आशुतोष आशुतोष कमी जेव कमी जेव. भावासनी पुऱ्या आणला नव्हत्या का इकडे? मी आलास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये.
आयटम दिल्ली शर्टा पॅन्टी चपला स्वतःच्या पैशाच्या शिल्पला.
तर आम्ही आता निघालो आहे लग्नाला. भावाच्या काल हळद झाली आणि आम्ही आता लग्नाला निघालो आहे.
आयटम दिल्ली शर्टा पॅन्टी आणि खाली दोन दोन रुपये चपला घालला.
वाजलेत बरोबर बारा.
काय ते घालतो गुंग्याच्या आता
चले लग्न आहे आणि आम्हाला इथंच वाजले हे बघा सव्वा बारा. आता फक्त आम्ही जेवायला जातोय, तेवढंच काम आहे आम्हाला.
एवढं खायचं आपलं कामच ध्येय ते आहे. ते घर बसलं
जेवायचं आणि घरी यायचं. चलो मित्रांनो, बघा अशा तऱ्हेने लग्न लागून झालंय आणि आम्ही आता जेवायला तेवढं आलेलो आहे. बघा राक्षस, ए राक्षस, ए जेवायला कुठे आहे रे? हा काय
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये मेन आहे तुझाच येणार आहे जेवायला कुठे
हे बघ हे बघ हे आम्ही आहे ना, हे हे आम्ही सगळे जेवायला आलेलो आहे खायला.
तुझं लोक
हे बघा, चला आता आम्ही आता जेवायला निघालोय. जेवायची सोय, हा जेवायची सोय इकडे खा खालच्या बाजूला केलेली आहे. फटाके बघ कसे फोडलेले आहे.
रात्री फटाके हळद काय नाही सुवास कधी
अशा तऱ्हेने आता आम्ही खाथराप कंपनी
ही कधी आहे हळद काय नाही रविवारी ना
रविवारी आहे. हळद का नाही मेन महत्वाचे आहे ते, तो मेन विषय आहे.
नाही पाठी लग्न झालेला आहे.
हा
हा काय गाडी थोडीशी पंक्चर झाली होती पाठी, म्हणून थोडासा लेट झाला.
हा हा
आता बघतो काय भेटतं काय जेवायला गेला. जिला जिलेबी असली तर जेवण जास्त जाणार.
नाही नाही अजून तयारी आहे तयार आहे.
काय ना, हा आधी येत नव्हता. जिलेबी म्हटल्यावर लगेच तयार, दोन मिनिटात रेडी.
मूडवर मूडवर कार्यक्रम आहे मूडवर.
हा एक जिलाबी, काय जिलाबी
जिथे जिलाबी असेल तिथे आवर्जून
जिलाबी गुलाबजाम नाही गुलाबजाम नाही जिलाबी
जिलाबी.
दोन मिनिटात तयारी केली.
गुलाबजाम नाही.
हा
दोन मिनिटात का कपडे अशी काढले कपाटातून बाहेर.
मी पण दोन मिनिटं तयारी
दोन मिनिटात तयारी.
मग जेवायचं आहे म्हटल्यावर लगेच तयार आहे.
सगळी आलो लगेच. काय लगेच तयारीतच असतेच शर्ट आणि पॅन्ट असतेच.
जेवाय लाडू जर असेल.
बाकी घेऊन जातील पण तुला शिडावा इकडे. लाडू असला लाडू असला तर व्हिडिओ करत राहा. लाडू असला लग्नाला आला की लाकडं गोळा करायला आला.
हा काय शोधतो? हा काय हा काय शोधतो? हा बघ.
अरे लग्नाला आलाय की लाकडाला आलाय?
त्याला विचार आधी.
हाय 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 हाय
चार द्या. दाखव म्हणून माय फेवरेट
फेवरेट.
हवे दाखव.
अरे थांब ना जरा, वाढू दे तरी, लगेच सुरुवात केलीस ती. काय रे,
टेस्ट केलेली आहे. भाजी भिजवू नको, लाडू भिजवू नको.
खायलाच येतात ना तुम्ही? आशू अरे थांब जरा.
सर्व्हिस कशी फास्ट येईल.
ए या कोपऱ्यात लवकर यायला सांग. इथून सुरुवात इथून करा. काय रे आशुतोष, सुरुवात इथून करा. हे बघा सगळे मंडळी जेवायला बसते, या तुम्ही पण. ए ह्या चला तर मित्रांनो जेवायला या. हो का, जेवतो आम्ही आता. आता पहिला पहिल्यांदा घेतलेला भात संपलाय ना, आणि बघा इकडे आहे ना डबल डबलचा भात सुरुवात झाला आहे बघ. अशी दोष अशी दोष कमी जेव कमी जेव. भावासनी पुऱ्या आणला ना त्या का इकडे मी आलास. बाकीच्यानी सिंगल पहिल्याचा भात संपत नाही, ह्यांना तीन वेळा भात घेतला. ए बकासूर पुऱ्या कोण बाबाच आणून दिल काय तुझा इथे? मी आलास.
मी ना ह्याला ह्याला काय ह्याला
हा काय म्हणत होता, हा काय म्हणत होता तुला घरी?
अरे हा घरी म्हणत होता की मी जेवायला वर येत नाही, मी घरी जेव.
अरे
तीनदा एवढा तरी जेवला.
त्याचा टोप भरलेला होता तरी सुद्धा खाल्ला
अरे
किती जेवला?
तीनदा बकासूर एवढा, तीनदा बकासूर एवढा.
घरी जेवणार, अरे घरी जेवणार होतो पण आहे ना विषय काय झाला माहितीये काय, घरी पण तीच भाजी होती आणि तुमच्या बरोबर जेवलो म्हणून दोन घास जास्त गेले, दोनदा तिथे तीनदा घ्या.
पावते जास्त गेले.
आणि लोणचं भरपूर गरम, लोणचं गरम, अजून जेवलो असतो, लोणचं गरम होतं.
अरे दोन दोन घास एक्स्ट्रा गेले, पाच घास.
चला तर मित्रांनो अशा तऱ्हेने आमची पोटपूजा झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय नवरदेवाला भेटायला. जरा त्याला शुभेच्छा देतो, लग्न झालंय आता.
त्या त्याला जरा ऍडवाइस देतो की
हा
बघा गाईज, गाईज बघा, त्यांना नवरदेवाला शुभेच्छा देतो.
कसं काय पुढचं.
नवरा काय हा नवरदेव सुटलाय, आम्ही काय सुटू असं काही वाटत नाही आहे.
शिलुलू
लवकर सुट, आमची काय सुटका लवकर होण्यातली नाही आहे,
आमचा बहुतेक पट्टा आमचा होईल की नाही ते पण काय माहित नाही.
ते पण इथपासून शंका आहे.
आता जो सुटलाय त्याला आधी शुभेच्छा देतो.
हा चला,
शिलुलू
ए नाहीतर तो व्हिडिओ आहे.
आमचं लग्न झालं नाही तर आमचा प्लॅन बी ठरलेला आहे, समजलं ना? चला,
आता कोण दिलं तर दिलं ना आम्हाला.
अशा तऱ्हेने लग्न पार पडलंय आणि आता आम्ही काय भेटायला जात नाही कारण भरपूर गर्दी आहे.
आवाज यायचा तुझा तिथे मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, आवाज गेला पाहिजे.
आम्ही आता डायरेक्ट येणार आहोत. आ आवाज जातो, आवाज कॅच करतो भाई.
आता हा पॉ पॉ पॉ
भरपूर गर्दी असल्यामुळे आम्ही काय आता भेटायला जात नाही, लांबूनच शुभेच्छा देतो.
नाही तर पॉ पॉचा आवाज.
आणि आता आम्ही आता घरी निघालोय. चला
चला चला चला. आणि माझे प्लॅन बी ठरलेला आहे ना?
हां,
हा नाही काय, हा
विषय विषय कसा आहे, आम्ही परत येणार आहे हळद काढणीला.
हळद काढणीला यावंच लागेल
हळद काढणीला येणार आहे, त्या दिवशी आम्ही परत त्यांना त्याला भेटणार आहोत सेपरेट.
आणि यावंच लागेल हळद काढणीला.
चला.
काय प्रथम हे प्रथम काय बोललास मगाशी? वाटा पावट्याची भाजी.
पावट्याची भाजी, पावट्याची भाजी घरी नसती केली तर लग्नाची होती म्हणून गेली
हा
गेली
खाली घशाच्या
हा
त्याच्या खाली गेली.
नाही तर वरती येते, वरती येते.
घरात घरात असते ना तर घशाच्या खाली उतरली नसती.
हा म्हणा
पुन्हा पण दुःख झालं, जिलेबी
कसलं
जिलेबी नाही भेटली.
नाही भेटली.
जिलेबी काय? अरे बुंदीचा लाडू होता ना, नंबर.
शे शे
तुझ्या तुझ्या तुला भेटला का?
जमत नाही आहे, जमत नाही आहे, जिलेबी भेटली नाही.
बुंदीचा लाडू होता.
काय पाहिजे होतं तुला?
जिलेबी
जिलेबी आणि पुऱ्या.
आणि मट्टा आणि पुऱ्या भात खाल्लाच नसता तीन वाजता.
मगाशी आलो आणि लगेच झोपलो, तर व्हिडिओ आता इथेच थांबवतो, कारण आता आम्ही चाललो आहे पुसेगावला संध्याकाळी, म्हणजे रात्री. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि पुसेगावचा ब्लॉग उद्या ना पडेल संध्याकाळी, नक्की जाऊन बघा. चला बाय.